पहा, संप्रेषण म्हणजे काय? संप्रेषणची व्याख्या आपण बघणार आहोत. संप्रेषण म्हणजे एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे माहिती, भावना, कल्पना, मत, विचार इत्यादी पोहोचण्याची पोहोचवण्याची प्रक्रिया. याचा उद्देश काय असतो? तर उद्देश समज, आत्मविश्वास व सहकार्य वाढवण्याचा असतो. माध्यम असते शब्द, चिन्ह, कृती आणि अभिव्यक्ती इत्यादी. बोलले गेले नाही तरी संदेश पोहोचू शकतो. कम्युनिकेटमध्ये सामयिकीकरण करणे, याच्यामध्ये पाहणार आपण गुणग्राही व्याख्या, मिनिंग शेअरिंग प्रोसेस, पियर्स व नेल्सन दोन हजार, to make a common weekly एकोणीसशे सदुसष्ट. संप्रेषणाचे घटक, एलिमेंट्स ऑफ the communication. संप्रेषण सात मुख्य घटकांचा समावेश होतो. खालील संप्रेषणाचे सातही घटक सविस्तर स्पष्टीकरणासह आपण बघणार आहोत. संप्रेषणाचे सात एलिमेंट्स ऑफ कम्युनिकेशन्स, त्याच्यामध्ये नंबर एक आहे प्रेषक, जे सोर्स आहे, जो संदेश देतो त्याला प्रेषक म्हणतात. जो कल्पना, भावना, माहिती इत्यादी तयार करतो त्याच्याकडे ज्ञान, भाषा व उद्देश स्पष्ट असतो. उदाहरणार्थ शिक्षक वर्गात शिकवत असतो तो प्रेषक. एन्कोडिंग, प्रेषक आपल्या कल्पनांना शब्द, चिन्ह, चित्र, हावभाव यामध्ये रूपांतरित करतो. हा सर्जनशील प्रक्रियेचा भाग आहे. उदाहरणार्थ डॉक्टर पेशंटला आरोग्याचे महत्त्व सांगतो, तो सोपी भाषा वापरतो. तिसरा भाग आहे संदेश, जो प्रेषक जो प्रेषक जो सांगू इच्छितो की जी मूळ माहिती म्हणजे संदेश. यामध्ये शब्द, चित्र, गाणे, इशारे, वास, रंग इत्यादी असू शकतात. संदेश नेहमी स्पष्ट आणि उद्देशपूर्ण असावा. उदाहरणार्थ आज सुट्टी आहे हा संदेश आहे. माध्यम कोणता असावा? संदेश पोचण्याचे साधन म्हणजे माध्यम. माध्यम हे दोन प्रकारचे असते, मौखिक आणि लिखित. मा जसं की बातमीपत्रे पोहोचणे. त्याच्यामध्ये प्राप्तकर्ता म्हणजे कोण? रिसिव्हर. जो संदेश प्राप्त करतो तो प्राप्तकर्ता, ज्याची समज, शिक्षण पातळी महत्त्वाची आहे, ते समज घेणे अपेक्षित असते. उदाहरणार्थ वर्गात शिकलेले ऐकतो तो प्राप्तकर्ता. डिकोडिंग म्हणजे काय? प्राप्तकर्ता संदेशाचे अर्थ लावतो, जो संदेश समजवतो, त्याच्यावर प्रक्रिया ठरवतो. चुकीचा अर्थ लागल्यास संप्रेषण अपयशी होतो. उदाहरणार्थ जाहिरातीतील एक अधिक एक फ्री असे लिहिले आहे, त्यांचा ग्राहक त्याचा अर्थ समजवतो. अभिप्राय काय? प्राप्तकर्त्याची प्रतिसादात्मक कृती जे सांगते की संदेश समजला की नाही. मौखिक, लिखित हावभाव होतो. उदाहरणार्थ विद्यार्थी डोकं लावतो, प्रश्न विचारतो आणि अभिप्राय प्राप्त करून घेतो. संप्रेषणाचे प्रकार माध्यमानुसार नंबर एक, त्याचा अर्थ मौखिक, लिखित, गैरमौखिक आणि दृकश्राव्य हे चार प्रकार आहेत, एक लक्षामध्ये घ्या. मौखिकमध्ये शब्दाद्वारे बोलून माहिती देणे, संभाषण, व्याख्यान. लिखितमध्ये लिहून संवाद साधणे, पत्र, ईमेल, अहवाल. गैरमौखिक हावभाव, भावनिक प्रतिक्रिया, चेहऱ्याची भाषा, हातवारे. दृकश्राव्य ऐकण्यास व पाहण्यास माध्यम टी व्ही, चित्रपट आणि व्हिडिओ. पाहता दिशेनुसार मी अंडरलाईन करतो. अंडरलाईनमध्ये पहा, एकमार्गी फक्त प्रेषक बोलतो, द्विमार्गी दोन्ही ब दोनाकडे संवाद होतो आणि अर्धशात्मक म्हणजे एकाच वेळी एकच बोलतो, म्हणजे वॉकी टॉकी. स्तरानुसार बघा, स्तर, वैयक्तिक संवादाशी स्वतःशी संवाद, मनाशी बोलणे. त्याच्यामध्ये पहा पहा वैयक्तिक स्वतःशी संवाद बोलणे, आंतरवैयक्तिक दोन व्यक्तीमध्ये संवाद साधणे, गट संप्रेषण एका गटात चर्चासत्र सोडणे आणि सार्वजनिक मोठ्या समुदायाशी भाषण आणि संप्रेषण माध्यमातून मोठ्या प्रमाणावर रेडिओ, टी व्ही आणि वृत्तपत्र बघणे. ओके. माध्यमाचे उदाहरण, माध्यमाच्या उदाहरणामध्ये पाहून घ्यायचं वैयक्तिक प्रत्यक्ष भेट संभाषण, त्यानंतर छापील भेट, त्याच्यानंतर इलेक्ट्रॉनिक्स. पहा संप्रेषणाचे चार शास्त्रीय स्तर: आंतरवैयक्तिक स्वतःशी संवाद, उदाहरणार्थ मनात विचार, आत्मपरीक्षण, परस्पर दोन व्यक्तीमधील संवाद, संभाषण, चर्चा, त्याच्यानंतर गट संवाद, ग्रुप Communication किंवा अधिक सदस्यासोबत, उदाहरणार्थ टीम मीटिंग, चर्चासत्र. त्याच्यानंतर चौथा सांस्कृतिक संवाद, कल्चर Communication, वेगळ्या संस्कृतीमधील व्यक्तीमधील संवाद आणि उदाहरणार्थ भाषांतर, सांस्कृतिक समज. संप्रेषणातील अडथळे काय आहेत? पहिला आहे भाषिक अडथळा. पहा एक मिनिट, आपण याला अंडरलाईनच करू. भाषिक अडथळा, मानसिक अडथळा, भाषिक शारीरिक अडथळा, सांस्कृतिक अडथळा आणि तांत्रिक अडथळा. आता याच्यामध्ये बघायचं मित्रांनो, भाषिक अडथळे म्हणजे काय? भाषिक अडथळ्यामध्ये भाषा न समजणे, वेगळी भाषा बोलणे, पूर्व मानसिक अडथळ्यामध्ये पूर्वग्रह चिंता, समोरच्याचे म्हणणं न पटणे, शारीरिक अडथळ्यामध्ये आवाज, व्यत्यय, फोनचा सिग्नल न लागणे, सांस्कृतिक अडथळ्यामध्ये काय, परस्पर मूल्य भेद, वेगळे संकेत प्रतीक आणि तांत्रिक अडथळ्यामध्ये यंत्रणेतील बिघाड. आता पहा, प्रेषक म्हणजे शिक्षक, एन्कोडिंग शिकवायची भाषा व चित्र मिळणे, संदेश पाणी शंभर अंश सेल्सिअसला उकळते, माध्यम तोंडी भाषा बोर्ड, प्राप्तकर्ता विद्यार्थी, डिकोडिंग विद्यार्थी ऐकतो आणि समजतो, अभिप्राय शंका विचारतो आणि होकारार्थी मान हलवतो. संप्रेषणाचे स्तर मौखिक, गैरमौखिक, वर्तमानांतक, परिस्थितीची तीव्रता आणि स्वरूप परिस्थितीनुसार बदलणे, व्यावसायिक बैठक, मित्रांमध्ये अनौपचारिक, लहान मुले. संप्रेषणाचे चार स्तर: आंतरवैयक्तिक संवाद, स्वतःशी संवाद, मनात विचार, आत्मपरीक्षण. परस्परामध्ये दोन व्यक्तीमधील संवाद, उदाहरणार्थ संभाषण, चर्चा, गट संवाद किंवा अधिक सदस्यासोबत, उदाहरणार्थ टीम मीटिंग, चर्चासत्र, सांस्कृतिक संवाद वेगवेगळे. ठीक आहे.
परीक्षेपूर्वी मनाचे मी हे विचार करू शकतो असे म्हणणे, चुकीच्या गोष्टीबद्दल आत्मपरीक्षण करणे आणि मनात योजना तयार करणे. हा धडा कशावर डिपेंड आहे माहिती नाही? हा धडा आहे मानसिक आजारावर. आलं का लक्षामध्ये? हे थोडं तुम्ही तुमच्या लेवलला वाचून घ्या. आपण याबद्दल एम सी क्यू पाहणार आहोत. परीक्षाभिमुख एम सी क्यू उत्तरासहित. संप्रेषण प्रक्रियेतील संदेश म्हणजे काय? तर त्याचं उत्तर होते माहिती पाठवणे. खालील कोणता माध्यम प्रकार आहे? वृत्तपत्र. संदेश समजून घेण्याची क्रिया कोणती? डिकोडिंग. खालीलपैकी कोणता संप्रेषणाचा शेवटचा घटक आहे? अभिप्राय. कम्युनिकेअर या लॅटिन शब्दाचा अर्थ काय होतो? सामायिक करणे. ओके. कोणता प्रकार हावभाव वापरतो? गैरमौखिक. वैयक्तिक संवाद म्हणजे काय? तर स्वतःशी होणारा संवाद. रेडिओ कोणत्या प्रकारच्या माध्यमामध्ये येतो? इलेक्ट्रॉनिक. समोरच्या व्यक्तीची भाषा न समजणे हा कोणता अडथळा आहे? भाषिक अडथळा. द्विमार्गी संप्रेषणात काय होते? दोघेही संवाद साधतात. ओके, धन्यवाद.